या ठिकाणी आयुष्यमान इंजिनियर कानिंदे साहेब यांनी मागच्या वर्षीपासून विवाह मेळावा आयोजित करत असतात. तर काय नियोजन आहे सर यावर्षी विवाह मेळाव्याचं आणि काय स्वरूप आहे?
हे आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही चांदोजी पावडे मंगल कार्यालय इथं 19 विवाह लावले होते आणि हा जो विवाह मेळावा आहे हा गरीब लोकांसाठी आणि गरजू लोकांसाठी आहे, त्यांच्या खर्चाला फाटा देण्यासाठी आहे. आणि हा जो आम्ही निधी उपलब्ध करतो किंवा जमा करतो तो आपल्या समाजामधील जी दानशूर व्यक्तिमत्व आहेत, जी बाबासाहेबाच्या कृपेनं मोठी झालेली आहेत आणि ज्यांना समाजासाठी काहीतरी देणं आहे आपलं, अशा भावनेने जे काही दान करतात त्या लोकांच्या दान पारमितेवर हे सर्व सुरू आहे. याही वर्षी दुसरं वर्ष असल्यामुळे आज आम्ही 24 मे 2024 रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालय इथं आम्ही तो विवाह मेळावा साजरा करीत आहोत. आतापर्यंत आमच्याकडे एक 12 जोडपे आलेले आहेत. तर आमचं एक लक्ष आहे की एक 30 एक जोडपे तरी व्हावं. आणि या निमित्तानं आमची जी कार्यकारिणी आहे, आमचे जे महाविहार परिवार असो, आमची बानाई असो, आमचे इथले बाकीचे महिला मंडळ आहे. गेल्या वर्षी जो वेळा होता तो महिलांनी साजरा केला होता आणि त्या सर्व पुढाकार महिलांचाच होता. यावर्षी पण निधी वगैरे संकलन करण्याचं कार्य हे महिलाकडूनच केल्या जाते. आता माझ्यासोबत आदरणीय भैयाजी गोडबोले साहेब आहेत, इंद्रजित नरवाडे साहेब आहेत, आमचे संपर्क प्रमुख आदरणीय साहेबरावजी पुंडगेजी आहेत आणि माझ्या डाव्या बाजूला राजेजी बिराडे साहेब आहेत. राजेजी बिराडे साहेब नेहमी आम्हाला हा हॉल उपलब्ध करून देतात आणि ज्या काय बैठकीला आमच्या सेवा सुविधा आहेत ते नेहमी पुरवत असतात. असं आमचं विस्तृत असं एक मोठं मंडळ आहे आणि सर्व परीने ते आमचं काम चालू आहे. आमच्यासोबत राहुलजी कोकरेसुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्या परीने जोडपे आम्हाला या विवाह मेळ्यासाठी देण्याचा प्रयत्न करीत आहेत. सर्व स्तरावरून या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. मी या निमित्तानं सर्वांना अशी विनंती करतो, ज्या काही जोडप्यांचे विवाह जुळलेले आहेत त्यांनी या विवाह मेळाव्यामध्ये आपली नोंदणी करावी आणि आपला 24 मेला लग्नासाठी तयार राहावं. याच्यामध्ये आम्ही जे जोडपे चांगल्या पद्धतीचे आहेत त्यांना आईवडील वगैरे आहेत, वरासाठी आम्ही एक 2500 रुपये घेतो आणि वधूकडून 2000 रुपये घेतो. तर एका जोडप्यासाठी 4500 रुपये घेतो. आणि जे काय अनाथ वगैरे आहेत, अपंग आहेत, ज्यांना आईवडील नाहीत त्यांचं आम्ही विनाशुल्क लग्न लावून देतो. आणि यामध्ये आम्ही चांगल्या प्रतीचे कपडे वधूवरांना करतो. त्यांना चांदीचे एक जवळजवळ 7 ते 8 तोळ्याचे दागिने आम्ही त्यांना देतो. आणि चांगल्या प्रकारे भोजन वगैरे तिथे असतात आणि व्ह्यूज ठरवून लोक आम्हाला अन्न पुरवठासुद्धा करतात. तर गेल्या वर्षी एक 5-6 हजार लोक आले होते, तर यावर्षी 8 ते 9 हजार लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि सर्वांना विनंती आहे की या विवाह मेळाव्याचा लाभ घ्यावा व आपलाही सहभाग नोंदवावा अशी मी एक अध्यक्ष या नात्याने तुम्हा सर्वांना विनंती करतो.
सर, समाज कल्याण करून मिळणारा काही लाभ त्यांना मिळतो का?
हा, समाज कल्याणकडून जो 19,600 जो निधी आहे तो निधी आम्ही तिथं प्रस्ताव दाखल करतो आणि ज्या प्रस्तावाचे कागद पुरेपूर आहेत त्यांना तो लाभ निश्चितच मिळतो.
अशा प्रकारे आत्ताच <clears throat> विवाह मेळाव्याचे अध्यक्ष आयुष्यमान कानिंदे साहेब यांनी आपणा सर्वांना आवाहन केलेलं आहे की आपण या विवाह मेळाव्याचा जास्तीत जास्त <clears throat> लाभ घ्यावा आणि सर्वांनी नोंदी ह्या अनिल ऑप्टिकल बरेचसे या ठिकाणी मी नंबर देणार आहे, यूट्यूबला टाकेल, तर आपण सर्वांनी त्यांचे संपर्क साधून जास्तीत जास्त आपला खर्च वाचवावा अशी सर्वांना मी कानिंदे साहेबांनी विनंती केली.